नमस्कार सर्वांना, मी सुरेखाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक आणि खुसखुशीत असे अनारसे. तर हे अनारसे कसे करायचे, तर याची तांदूळ भिजवण्यापासूनची तर आपले खुसखुशीत अनारसे होईपर्यंतची पूर्ण प्रोसिजर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तांदूळ किती दिवस भिजवते किंवा मग कुरकुरीत अनारसे होण्यासाठी मी काय करते हे तुम्हाला समजणे. चला तर मग आता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी आज तुम्हाला रेशनच्या तांदळापासून कसे अनारसे बनवायचे ते सांगणार आहे. तर मी हा रेशनचा जाडसर असा तांदूळ घेतला आहे अनारशासाठी आणि हा तांदूळ मी 3 दिवस आणि 3 रात्र भिजत ठेवला होता आणि आज चौथा दिवस आहे. तर आज बघू शकता तुम्ही चौथ्या दिवशी तांदूळ कसा फुलून आलेला आहे. आणि हे तांदूळ शक्यतो 3 दिवस आणि 3 रात्रच भिजत ठेवायचे आणि चौथ्या दिवशीच हे अनारसे करायला घ्यायचे. मग आता हा तांदूळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुणार आहे आणि त्यानंतर थोडा सुकायला ठेवणार आहे. मी आता हा तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये त्याचं पाणी असं निथळायला ठेवलं आहे, जेणेकरून तो तांदळातलं पूर्ण पाणी निघून जाईने आणि ते तांदूळ वाळायला सोपे जातील. इथं तांदळातलं पाणी पूर्णपणे निथळलं आहे आणि ते तांदूळ मी आता एका कॉटनच्या कपड्यावर फॅनखाली 15 ते 20 मिनटं सुकवून घेणार आहे. हे तांदूळ जास्त सुकवायचे नाही, कमीत कमी म्हणजे 15 ते 20 मिनटं सुकवायचे आणि मधून मधून असा हात फिरवत राहायचा, जेणेकरून तांदळातलं पाणी सुकल्या जाईल. तांदूळ हे खूप जास्त कोरडे नाही करायचे, फक्त त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी झालं पाहिजे आणि तांदूळ असे ओलसरच राहिले पाहिजे. मी असे फॅन खाली पसरून दिले हे तांदूळ आणि फॅन चालू आहे. तर मग हे तांदूळ आता सुकतीने, मग मी तुम्हाला दाखवते पुढची प्रोसिजर. इथं तांदूळ आता हे सुकले आणि मी याला ते गोळा करून घेणार आहे. आणि तांदूळ सुकवायचे कसे, तर एक तांदूळ घेऊन बघायचा आणि 2 बोटाच्या मध्ये त्या तांदळाचा चुरा झाला पाहिजे. हे तांदूळ आता मी मिक्सरमध्ये टाकून दळून घेते लगेच. तुम्ही याला गिरणीतून पण दळून आणू शकता, पण मी इथं घरीच एका मिक्सरच्या भांड्यात याला दळून घेणार आहे. इथं मी तांदळाचं बारीक असं पीठ करून घेतलं आहे आणि ते जे आपलं मैद्याची चाळण असते त्या चाळणीने चाळून घ्यायचं, जास्त जाड नाही राहिलं पाहिजे. मैद्याची किंवा मग त्याला आपण सुजीची चाळण म्हणतो, त्या चाळणीने चाळून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही किती बारीक चाळल्या गेलं आहे, पूर्ण असं बारीक चाळून घ्यायचं. जे जाडसर असतं वरती राहिलेलं ते परत आपण नंतर दळून घ्यायचं, म्हणजे आपलं जास्त वाया पण जात नाही तांदळाची कणी. आणि शेवटी जी हे कणी उरते आपलं पूर्ण पीठ दळून झाल्यावर, तर ही कणी आपल्या पिठामध्ये टाकायची नाही, ती कणी आपण डोस्यासाठी किंवा इडलीसाठी वापरू शकतो. आणि आपलं इथं पूर्ण पीठ आता तयार झालेलं आहे, ती कणी फक्त पिठात टाकायची नाही, एवढं करायचं नाही तर आपण नजर चुकीने टाकून देतो आणि मग आपले अनारसे बिघडतात. मग आपल्याला इथं मी जायफळाची आणि वेलचीची पूड टाकून घेतली आहे अर्धा अर्धा चमचा. आणि लगेच इथं आता गूळ पण टाकून घेते. आणि गूळ टाकून झाल्यानंतर हे पीठ असं चांगलं दोन्ही हाताने मिक्स करायचं. तर मी इथं तुम्हाला दोन्ही हाताने पीठ मिक्स करून दाखवते. इथं मी अर्धा किलो तांदळासाठी 350 ते 400 ग्रॅम गूळ वापरला आहे. आधी मी 350 ग्रॅम गूळ वापरला होता, पण नंतर मला कमी वाटला म्हणून मी अजून 50 ग्रॅम गूळ वापरला यासाठी. आता हे पीठ मी असं दोन्ही हातांनी चांगलं आपण मळतो पोळ्यांचं पीठ तसं चांगलं मळून घेतलं आहे आणि शेवट असं तयार झालं आहे हे चांगलं मळून घेतल्यानंतर. आता आपण ह्या पिठाचे गोळे तयार करून घेऊया.
अशी मी गोल
गोल गोळे तयार करून घेतले ह्या पिठाचे आणि हवाबंद डब्यामध्ये असं पॅक झाकणाच्या डब्यामध्ये हे गोळे ठेवून द्यायचे आणि 2 दिवस हा डबा असा उघडायचा नाही, असंच ठेवून द्यायचा. मग आपलं पीठ चांगलं मुरून येतं. आता मी या डब्याला 2 दिवस ठेवून देते बाजूला. आता 2 दिवस झाले आणि आज तिसरा दिवस आहे. तर बघू शकता तुम्ही पीठ किती छान मुरलं आहे आणि या पिठापासून तुम्हाला आपल्याला हवे तसे अनारसे बनवता येतील. तर आता आपण अनारसे बनवून घेऊ. हे पीठ मी तुम्हाला असं चमच्याच्या साहाय्याने हलवून दाखवते कसं झालं आहे ते कन्सिस्टन्सी. हे बघू शकता तुम्ही, अशी परफेक्ट अनारस्यासाठी लागणारी पिठाची कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. आणि आपलं पीठ असंच तयार झालं पाहिजे. तुम्ही जर माझ्या पद्धतीने जर पूर्ण प्रोसेस केली तर तुमचं पीठ असंच तयार होणार, काहीच बिघडणार नाही. आता हे पीठ आपण हाताच्या साहाय्याने चांगलं असं मळून घेऊया. चांगलं मऊ होईपर्यंत हे पीठ मळून घ्यायचं चांगलं आणि त्यानंतर मग अनारसे बनवायला सुरुवात करायची. इथं अनारसा बनवण्यासाठी आपण घेतली आहे खसखस. एका वाटीमध्ये 1 चमचाभर तूप घेतलं आहे आपल्याला अनारशाला लावण्यासाठी आणि त्यानंतर हे आपलं अनारशाचं जे पीठ आहे ते घेतलं आहे. आता ह्या पिठाचे आपण गोल गोल असे गोळे करून घेऊया. आपल्याला जितक्या मोठ्या साईजचा अनारसा करायचा तितक्या मोठ्या साईजचे आपण गोळे करून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्याला अनारसा करायला सोपा जाईल असे गोळे करून घेतल्यानंतर. आणि गोळे बघा असे किती मऊ मऊ होत आहे. पीठच खूप छान झालं आहे, त्यामुळे गोळे असे छान होणारच. मी इथं तुम्हाला एक अनारसा थापून दाखवते. तर अनारसा थापण्यासाठी असे एक गोळा चपटा करून घ्यायचा आणि खाली खसखस टाकून तो असा थापण्याचा प्रयत्न करायचा. आणि अनारसा थापताना असा 2 बोटाचा वापर करायचा, म्हणजे जेणेकरून अनारसा सगळ्या बाजूनी चांगला एकसारखा थापला जाईल. आणि अनारसा आपल्याला पाहिजे तितकं पातळ करायचा. पातळ अनारशामुळे काय होतं तर अनारशाला जाळी छान पडते आणि अनारसा असा कुरकुरीत होतो. तर बघू शकता तुम्ही अनारसा किती छान झालाय थापून. इथं मी अनारशासाठी तेल लगेच तापत ठेवलं होतं. तर मी आता हा अनारसा तुम्हाला तळून दाखवते. तर अनारसा तेलात सोडताना काय करायचं, तर त्याची जी खसखसची बाजू आहे ती वरती करायची. तुम्ही बघू शकता अनारशाला किती छान अशी जाळी पडली आहे. आणि अनारसा कधीच असा उलटापलटा करायचा नाही, तर असं वरतून तेल, गरम तेल असं अनारशावर टाकायचं. अनारसा उलटा जर केला तर त्यामध्ये तेल जास्त जातं, त्यामुळे तो कधीच असा उलटा करायचा नाही. आणि असंही आपण जेव्हा जाळीदार अनारसे बनवतो तेव्हा त्यात तेल शक्यतो जास्तच जातं. इथं मी तुम्हाला अजून एक अनारसा तयार करून दाखवते. तर अनारसा तयार करताना असं दोन बोटावर असा आधी थापून घ्यायचा आणि मग तो डायरेक्ट असा खसखसमध्ये बुडवायचा आणि बुडवल्यानंतर मग तो दोन बोटाने असा थापून घ्यायचा. असं केल्यावर अनारशाला खसखस पण छान लागते आणि अनारसाचं टेक्स्चर खूप छान येतं. तर मग हा एक अजून एक अनारसा मी तुम्हाला तळून दाखवते. तर बघा अनारसावर मी कसं तेल टाकते आणि याला पण कशी छान जाळी पडते. तर अनारशावर असं वरतूनच तेल टाकत राहायचं शक्यतो. हे बघू शकता मी जवळून दाखवते कशी जाळी पडते, किती छान वाटतो असा अनारसा बघायला. अनारसा शक्यतो अशा चाळणीत टाकायचा, जेणेकरून त्यात जे एक्स्ट्राचं तेल गेलेलं आहे ते त्या चाळणीत खाली नितळतं. हे अनारसे जेव्हा आपण म्हणजे एखाद्या चाळणीत टाकतो तेव्हा चाळणीमध्ये असे उभे करून ठेवायचे एकाला एक, म्हणजे उभे करून ठेवल्यानंतर त्यातलं सगळं तेल निघून जातं. 2-3 अनारसे झाले का असे एकाला एक उभे करायचे. आता माझे अनारसे बनून झालेत, हे बघू शकता तुम्ही कशी मी अनारसे असे उभे करून ठेवलेत आणि तुम्ही पण असे उभे करून ठेवा. आपण आपले जे पोहे असतात त्या पोह्यांवर हे अनारसे टाकायचे, म्हणजे पोहे ना अनारशातलं पूर्ण तेल शोषून घेतात आणि त्या पोह्यांचा मग नंतर आपण चिवडा बनवू शकतो किंवा मग ते पोहे आपल्याला कामं येऊ शकतात. अशा प्रकारे आपण त्यातलं तेल काढू शकतो. या अनारशांमध्ये खूप. आता मी तुम्हाला यातला एक अनारसा तोडून दाखवते किती कुरकुरीत झालाय तो. हे बघू शकता तुम्ही यातला अनारसा हा, आणि तुम्हाला थोडं जवळून दाखवते याचा क्रिस्पीनेस बघा आणि बघू शकता किती छान आणि खुसखुशीत झालाय तो. तर असे अनारसे तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या अनारसाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचे अनारसे रुई खातीये, तर आपण रुईलाच विचारू अनारसे कसे झाले.
रुई, अनारसे कसे झाले? छान झाले. कसे झाले सांग बरं. असे झाले. तुला आवडले का? तू किती अनारसे खाल्ले? किती? बोलून दाखव ना. एकच खाल्ला? जास्त नाही दिले तुला? असे खुसखुशीत अनारसे तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझा हा आजचा अनारसाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. स्वस्त खा, मस्त रहा.